स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मिट्टू.
मिट्टू होता. बरं, ठीक आहे.
हा.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
कुठला बैल आहे हा?
जेवरेवाडीतला आहे.
जेवरेवाडी.
हा.
मालकाचं नाव काय?
शुभम शेलार.
अच्छा, शुभम शेलार.
हा.
तुमच्या खोंड्याचं नाव काय?
इस्तू.
विस्तू.
इस्तू इस्तू.
अच्छा, कुणाबरोबर धावला आज?
आज यांचं मिट्टू आता.
अच्छा, मिट्टूबरोबर धावला.
हा.
किती शर्यत आहे याची?
त्याची बरेच झाली, बरेच शर्यती आधीच पानापासून बोलतोय.
आदतपणापासून पळतो.
हा.
किती किती जाती आहे बैल?
आता चौसा आहे.
चौसा आहे.
हा.
याचे कुठल्या कुठल्या एखाद्या घाटावरची आठवणीतली शर्यत कुठली आहे?
घाटा आठवणीतली म्हणल्यावर तो पाहिला खजिन्यासोबत पळायचा. एक वर्ष अख्खा सीझन पहिल्याच गाडी लावली होती आदत मध्ये.
अच्छा,
हा, खजिन्यासोबत.
बरं. हा मारतोय का कोण?
हा, मारतो फक्त, त्याला नाही मारत.
अच्छा, याचं घरचं नियोजन कोण बघतं?
तो काय शुभम, तो का मागचा माग दाखव कॅमेरा का.
मित्रांनो, हा तुमचा खोंड आता कितवा घाट आहे?
हा. आता बरेच गाडी झाली त्याचे आदतपणापासून आहे.
बस घाट झाला. याची फायनल कुठली आहे का?
अख्खा सीझन एक नंबर मध्ये.
एक नंबरमध्ये.
हा, मागचा खजिन्यासोबत अख्खा सीझन काढला होता त्यांनी.
कुठल्या कुठल्या बैलाबरोबर धावला? एकच बैलाबरोबर धावला का?
हा, मग त्याच्यानंतर बरेच झाली.
बरं, हा कुठल्या कुठल्या घाटावर धावतो? सेकंदाच्या गटाला का बिनजोड?
हा, सगळी बिनजोड सेकंद तीन तीन फेऱ्या पण पळालाय.
बिनजोड आणि सेकंद.
गटाला पळाला.
गटाला पण पळालाय.
गटाला कोण होतं पळाला तेव्हा?
आमचाच बजरंग होता यांचा. बारशा होता, बारशा.
अच्छा, मित्रांनो, आता तुम्ही ह्या सेकंदाच्या घाटावर आणला.
हा हा.
आजचं टोकन किती होतं?
आजचं टोकन किती होतं?
28.
28 28.
28.
गाडी कितीमध्ये झाली?
18-15 दुसऱ्या तिसऱ्याच झाली.
18-15. अच्छा, तिसरंच झाली का?
हा
बरं, आजच्या घाटासाठी तुम्हाला सगळ्यांना मावळ मातीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा हा.
धन्यवाद.
हॅलो.
आता हे सगळे मित्रांनो, मावळ माती या यूट्यूबवर बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.